मंडळी नमस्कार. विधानसभेचं वारं हे सध्या महाराष्ट्रात घुमजाव करत असलं तरी यावेळी महायुतीला टक्कर देण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडी ही मोठ्या शिताफीने कामाला लागली आणि त्यातल्या त्यात महाविकास आघाडीतले महत्त्वपूर्ण असलेले नेते शरदचंद्र पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे या जिल्ह्यातील मतदारसंघासोबतच सोलापूरमध्येही भाजपाला शून्य मतावर आणण्याचं रचलेलं प्लॅनिंग असलेली रणनीती ही खरोखर महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आता नुकत्याच रावेर मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर होऊ घातलेल्या विधानसभेसाठी त्यांची जामनेरच्या त्या गडाबद्दल असलेली खेळी, असलेला डाव हा चर्चेत ठरू लागला आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि शरद पवारांचा डाव आणि शरद पवारांची रणनीती ही कुणालाही समजली नाही असं गेल्या 50 वर्षाच्या राजकारणात बोलल्या जातं. आलेल्या परिस्थितीमध्ये, असलेल्या परिस्थितीमध्ये कोणता डाव टाकायचा आणि कोणता खेळ मांडायचा हे शरद पवारांना जमतं, ते कुणालाही साध्य होत नाही असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. आणि शरद पवारांनी यावेळी जळगाव खानदेशमधील भाजपाच्या तिकिटावर गेल्या 30 वर्षापासून राजकारण करणारे आणि भाजपाचे संकटमोचन म्हणून असे असणारे गिरीश महाजन यांच्या विरोधात आपला उमेदवार त्या ठिकाणी उभा केला आहे. काल नुकतीच ही शिवस्वराज्य सभा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या माध्यमातून तेथे घेण्यात आली. त्यावेळी भाजपात जाणार असलेले एकनाथराव खडसे यांनी पुन्हा राष्ट्रवादीत आपलं इनकमिंग कायम ठेवत या सभेला संबोधित केलं. जामनेर मतदारसंघाचं, विधानसभा मतदारसंघाचं वातावरण हे आजवर गिरीश महाजन यांच्यासाठी जमेचं समीकरण ठरत असलं तरी यावेळी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी ते नक्कीच डेंजर झोनमध्ये आहेत, हे वास्तव्य या झालेल्या निवडणुकीतून, झालेल्या विधानसभेच्या या प्रचार मोहिमेतून पाहावयास येतं. काही 2 ते 3 दिवसा अगोदर गिरीश महाजन यांचा दुचाकीवरचा चिखलातून जाणार असलेला व्हिडिओ हा नक्कीच त्या 30 वर्षाच्या राजकारणातील विकास आहे का असं जनसामान्यातून बोललं जात आहे. आणि भाजपामध्ये या मतदारसंघात असलेली भाजपा विरोधात किंवा विशेषतः गिरीश महाजन यांच्या विरोधात असलेल्या नेतृत्वांना समोर आणून महाविकास आघाडीचे वतीने शरद पवार यांनी दिलीप खोडपे यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवा उमेदवार दिला आहे. हा दिलेला उमेदवार हा सुद्धा भाजपचाच आहे. आजपर्यंत हा एकनाथ खडसे यांच्याशी सहवासात राहिलेला व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेला हा उमेदवार यावेळी महाजनांच्या विरोधात रिंगणात उतरवला आहे. काल झालेल्या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीत असलेले एकनाथ खडसे यांनी त्यांच्या कार्यकाळात गिरीश महाजन यांची कशी पाठराखण केली हे भरसभेत बोलून दाखवले आणि दिलीप खोडपे यांचं भाजपाबद्दल असलेलं अस्तित्व काय आहे याची स्पष्टताही त्यांनी यावेळेस केली. त्यामुळे या गिरीश महाजन यांचा बालेकिल्ला पाडण्याकरिता शरद पवारांचा टाकलेला डाव आणि एकनाथ खडसे यांची राष्ट्रवादीसोबत असलेली भूमिका पाहता यावेळी गिरीश महाजनांना हा गड कायम ठेवणे कठीण जाणार आहे. कधी काळी गिरीश महाजन यांना पाडण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सोनिया गांधी यांची सभा या ठिकाणी झाली होती. त्यावेळी एकनाथ खडसे यांच्या नेतृत्वात याला कसं वळण देता येईल आणि हा गड भाजपकडे कसा कायम राहील असं वातावरण एकनाथ खडसे यांनी त्यावेळी निर्माण करून हा गड कायम ठेवला होता. परंतु गिरीश महाजन यांचं भाजपातील वाढतं अस्तित्व आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक पाहता एकनाथ खडसे यांच्यानंतर भाजपाचा चेहरा म्हणून खानदेशमध्ये त्यांची एक वेगळी छबी त्यांनी तयार केली असली तरी त्यांच्या वाढत्या विरोधकांची संख्या पाहता आणि भाजपमधील त्या नेत्यांनी त्यांच्यात पडलेले गट पाहता यावेळी या संकटमोचकांना हा गट लढवणे कठीण ठरत आहे. आज अनेक वक्तव्य प्रसारमाध्यमातून होत असले तरी दिलीप खोडपे हे भाजपचे कार्यकर्ते असून ते त्या नाराजीने राष्ट्रवादीमध्ये येऊन त्यांच्या विरोधात उभे राहत आहे. त्यावेळेस त्यांनी भाजपाला दिलेल्या पत्रामध्ये गंभीर आरोप सुद्धा केल्याचं समोर आलं आहे. तरी यावेळी होणाऱ्या विधानसभेसाठी शरद पवार यांचा डाव जळगाव खानदेशमध्ये असलेल्या जामनेरकरिता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर सत्ताधारी असलेल्या महायुतीला विशेषतः गिरीश महाजन यांना हा डोकेदुखीचा नव्हे तर पश्चातापाची वेळ आणणारा ठरू शकतो. तरी या निवडणुकीमध्ये यावेळी राष्ट्रवादीची तुतारी वाजणार असं वातावरण महाविकास आघाडीच्या वतीने निर्माण करण्यात आलं आहे. त्याचा पाठपुरावा करीत असताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वतीने या मतदारसंघाची पूर्ण आखणी, पाहणी, तपासणी, चाचपणी करण्याचं काम गेल्या 3 ते 4 महिन्यापासून सातत्याने सुरू होतं आणि हा गड राष्ट्रवादीच्या माध्यमातून कोण लढणार याकरिता त्यांनी दिलीप खोडपे यांच्याकडे ही सूत्र दिली आहेत आणि या निवडणुकीसाठी जय्यत तयारी करायला कुठलीच अडचण जाणार नाही अशी घोषणा कालच्या सभेत झाली असून येणाऱ्या विधानसभेमध्ये हा जामनेर गड भाजपा युतीला रोखणे कठीण झाले आहे हे मात्र निश्चित. मी संतोष पिंगळे आणि आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.